नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस आज चार नोव्हेंबर आजपासून परीक्षा सुरू झालेली आहे. आज चार नोव्हेंबर पहिल्या शिफ्टचा पेपर संपलेला आहे. विद्यार्थी नुकतेच बाहेर येत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका आजचा पेपर कसा होता. सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
कुणाल.
कुणाल सर, नेमका आजचा पेपर कसा होता?
आजचा पेपर हा इझी टू मॉडरेट लेवलचा म्हणता येईल, कारण मराठीचे जे क्वेश्चन्स होते ते ग्रामरचे न येता जास्त करून वोकॅबलरीवरती जास्त बेस्ड होते. अ, इंग्रजी इंग्लिशचं पण देत होतं. इंग्लिशमध्ये पॅराजंबल जास्त येत आहे, सेंटेन्स अरेंजमेंट जास्त येत आहेत आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन तीन आलेले होते आणि सिनोनिम अँटोनिम्स दोन दोन आलेले होते.
सर, मराठीचा सेक्शन कसा होता नेमका?
मराठीचा सेक्शन हा मोस्टली स्ट्रक्चर, त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते सेंटेन्स रिअरेंजमेंटसाठी येत आहे आणि त्याच्यानंतर स्पेलिंग मिस्टेक सेंटेन्समध्ये शोधावे लागत आहेत.
Sentence, okay okay okay
एक पॅसेज आला होता, पॅसेज मोठा होता, पण क्वेश्चन त्याच्यावरती तीनच आलेले होते.
ओके सर, सामान्य ज्ञानची काठीण्य पातळी नेमकी कशी होती?
हा. सामान्य ज्ञानची काठिण्य पातळी ही बऱ्यापैकी सुपरफिशियल होती, कारण सेम टॉपिकवरती क्वेश्चन्स रिपीट झालेले दिसले. जसं की म्हैसूरच्या युद्धावरती दोन प्रश्न आलेले होते आणि बायोलॉजीचा जो बायोलॉजीवरती क्वेश्चन्स नव्हते.
Okay
दोन क्वेश्चन फिजिक्सवरती आलेले होते, दोन क्वेश्चन केमिस्ट्रीवरती आलेले होते.
okay okay
आणि करंट अफेअरमध्ये जो भर आहे तो खास करून महाराष्ट्राची आर्थिक पाहणी आहे त्याच्यावरती होता, कारण चार क्वेश्चन आलेले होते.
ओके
त्यातल्या त्यात कृषी मालावरती जो ट्रेंड आहे पर्सेंटेजचा, त्याच्यावरती जास्त क्वेश्चन आले होते आर्थिक पाहणीमधले.
ओके सर, चालू घडामोडीचे प्रश्न होते का?
चालू घडामोडीचे प्रश्न होते पण.